नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती कारंजा आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसुंदर आहे चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. तुळजापूर आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे रुपये क्विंटल. सोलापूर आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे साठ, सरसंद्र चार हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सांगली आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे, सरसंद्र पाच हजार पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. मेहकर आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती जालना या ठिकाणी आवक तीनशे चौदा क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पंच्याहत्तर, सरसंदर चार हजार पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला आवक सातशे चौदा क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मोबाईलवर.